वाईट माणसानं कायम विचार करावा, चांगला करायच्या आधी आधी वाईट विचार करावा आणि मग चांगला करावा. आपण जर चांगला विचार करत बसलो ना, बरोबर आपल्या पुढे वाढून ठेवलेलं असतं या. त्यामुळं हमेशा माणसानं वाईट विचार करत जायचं, त्या वाईट विचारातनं चांगलं कोणचं आहे ते निवडावं माणसानं, कळलं का?
वाईट विचार केल्यानं चांगला मार्ग निघतो हे मी मला माहीत आहे. पहिल्यांदा कुठलाही माणूस व्यवसाय करायचा झाला तर अगोदर वाईट विचार करूनच चालू केला तर ते व्यवसायाची सुरुवात चांगली होती.
हा.
पण एवढा बी वाईट विचार बोलली असेल, ती एकूण चुकी झाली असेल, लहान बारकी आहे, सांभाळून घ्यायचं काम तुझं आहे का नाही? तुला हजार वेळा सांगितलंय का नाही? आ अगं जाणत्याकडून चुका होते ते, नेमत्याकडून बी होते तेच घे.
अहो, मी काय तिचं चुकलं म्हणत नाही मी, कळलं का?
हे बघ, पहिल्यांदा ती बोलली किंवा काय ती बिचारीचं ऐकून तिनं घरात धिंगाणा केला हे आपल्यालाही माहीत आहे. पण आता ती काय म्हणते, मी करत नाही म्हणल्यावर विश्वास ठेवाय पाहिजे का नको?
हाय विश्वास हो. पण त्या माणसाजवळ नको आपल्याला, मी ती म्हणते.
मग तसं नसतंय हो. चांगली बी माणसं जवळ येते ती आणि वाईट बी जवळ येते ती. येणाऱ्या माणसाला काय म्हणा येत नाही, तू वाईट आहे म्हणून तू बाजूला हो असं म्हणता येतं का? एखादा होऊन माणूस आला तर त्याला म्हणा येतंय तू माझ्या दारात येऊ नको, म्हणा येतंय का सांग? आज तुझ्यापाशी मस्त आपल्यातला वाईट माणूस आला, आपल्या संग त्याचं आयुष्यभर वाईट आहे, ते आला आणि तुझ्या संग बोलायला लागला, त्याला म्हणा येतंय ए तू खराब माणूस आहे, तू माझ्यापाशी येऊ नको?
नाही, ती तुमचं बरोबर आहे, तुम्ही म्हणताय ती पण बरोबर आहे, तसं म्हणता येत नाही डायरेक्ट आपल्याला.
त्या संगच बोलली, फिरून मागले दिवस पुढं आणायला लागली, एवढा आपण बी वाईट विचार नाही करायचा.
पण भ्या वाटतंय ना, ती माणसं आहे ती तशी हो. ती कधी काय करतील काय सांगता येत नाही. ती कधी काय सांगून काय काय करतील त्याचा पत्ता लागत नाही. आहे तीच त्या लेवलची माणसं ती. त्यामुळं मी प्रत्येक घरच्यांना सांगते, तसल्या माणसापासून लांब राहावा. ना बोलली तर ना बोलली, पण आपल्या आपल्या घरी आपण बिनघुरी राहावा. तर ती काय होतं, चालून जाणून बुजून तिथंच जातंय तिच्यापाशी.
कसं असतं, एखाद्याला सवय लागली ना ती बरोबर ती माणूस बी माणूस हिरून काढतो की बाबा आपण फुनगी कुणापाशी टाकली तर तिथनंच पोट कुठं होतो, कुठनं कसं पेटतं, अशी माणसं ती बरोबर हिरून काढत असते ती. पण मी तुला काय सांगतोय, शांत राहा. जरी काय त्यांनी लावली भांडणं, आपण जरा सरतापणा घ्यायचा, शांत राहायचं, बघू काय होतंय ती तर बघू.
म्हणून भ्या वाटतं कुठं तर माणूस भेटत. माणूस आहे म्हणल्यावर माणूस शेवटी वाईट विचार ही पहिल्यांदा करतच काय.
कसं आहे, दूध पोळलं म्हणून माणूस परत ताक देखील फुकून पितं हे बी मला मान्य आहे.
हा, मग मी हेच म्हणते.
पण मी तुला काय म्हणतोय, दिलेले शब्द एक वेळ विश्वास ठेवून बघ ना तू.
विश्वास तिच्यावर माझा भरपूर आहे. तुम्ही
मग कशाला मन खचू देते तू, मनात वाईट विचार येऊ देते.
विश्वास ही भरपूर आहे, पण कसं होतंय आपलं कुठं तर आपण कुठं तर कमजोर असल्यामुळे आपलं गैरफायदा घेते ती असं, दुसरं काय नाही.
आता हिनं तुम्हाला काल बी सांगितलं, आमच्यात जाणतं माणूस कोण नाही.
हा, त्यामुळे भीती, दुसरं काय नाही.
आता ही आणि ज्योती हे काय अशा जाणते नाही ते की बाबा मी न माझा भाऊ पण असं काही जाणतं नाही की बाबा आपल्याला काय जिथं आपण काही पडतोय तिथनं आपलं जे सांगायचं किंवा शिकवायचं, की आई वडील असल्यावर ती गोष्ट वेगळी असते.
ती गोष्ट
त्यांच्या माघारी म्हणलं तर लय आठवतंय. पावलागणिक अडचणी आणते ती. प्रत्येक जण काय करतं, अडचणीत आणाय बघतं. मार्ग दाखवायचं लांब राहिलं पण अडचणी ती कशी येतील ह्याचा प्रयत्न जास्त करते ती. आबत ती ह्यांना अडचणीत आणाय करता, म्हणजे आम्हाला अडचणीत आणाय करता त्यांचा प्रयत्न जास्त राहते.
आम्ही जेवढं हसून खेळून राहील तेवढं त्यांना पोटात त्यांच्या दुखतं. आम्ही सारखं म्हणजे अडचणीत राहावं, सारखं ह्यांच्या मागं काय ना काय अडचणी लागावत्या, मग ती लय आनंदात असते ती.
पण असं ती अडचणीत आणून आम्ही अडचणीत येत नाही. ज्यावेळेस एक मार्ग बंद होतो त्यावेळेस दुसरं एक का होईना कुठनं का होईना वाट रिकामी होते.
त्यावेळेस
आणि जोपर्यंत आपल्या संग स्वामी आहे तोपर्यंत कशाला भ्यायचं आहे? एक पाऊल आपण पुढं टाकत राहायचं, चांगला विचार करायचा. शेवटी भलं त्यातनं वाईट होऊ दे, पण जे होतंय ते चांगल्या करता होतंय म्हणायचं, आपलं कर्तव्य आपण पार पाडायचं.
अहो आधी कर्तव्य मी पार पकडपर्यंत पाडणार आहे व तिला मी कधी विसरणार नाही, कधी तिला मी म्हणजे ही पण करणार नाही, माझ्यापासून लांब पण मी करणार नाही. मी आई जगदंबापाशी तुम्हाला बोलली का नाही, मी सांगितले का नाही, आपण तिला जर मी बोलली स्वतः, तिला मुलगा झाला तर मी स्वतः घेऊन येते म्हणले, इतक्यापर्यंत मी बोलली. मग माझ्या मनात जर काळं कपटपणा असता तर मी अशी बोललीच नसती देवापाशी. मी खरंच जर कपटी असते तर मी तिथं काहीच बोलली नसते, तिला संग पण नेलं नसतं. आणि पहिली गोष्ट मी तिच्या संग बोललीच नसती जर माझ्या मनात तिच्याबद्दल राग असता तर. तिच्याबद्दल माझ्या मनात प्रेम भरपूर आहे, त्यामुळे मला भ्या वाटतं की तिला तिच्यावर कुठली वाईट वेळ येऊ नये असं आता वाटायला लागले मला. तुम्ही दुसरा गैरसमज करताय, पण तुम्हाला आता सांगते तिच्यावर कुठली वाईट वेळ येऊ नये असं वाटतंय मला. म्हणून मी प्रत्येक बारीच्यानं लगेचच बोलती, बोलून दाखवते. ती तुम्हाला वाईट वाटतं, तुम्ही म्हणता अगं गैरविश्वास, तर नाही हो गैरविश्वास, बारकी आहे ती, लहान धाकटी आहे ती, त्यांना कळत नाही म्हणून मला बोलावं लागतं, लगच्या लगी त्यांना शहाणं करावं लागतं. त्यामुळं तिला पण वाईट वाटत असेल तर तिनं वाईट वाटून घेऊन ये, जे चांगला मार्ग आहे ते निवडावं आणि आपल्या आपल्या परपंचात व्यस्त राहावं. लय वाईट आहे ती माणसं, सांगून उपयोग नाही. तुम्ही म्हणता सांभाळून घेत नाही, सांभाळून कशी घेत नाही व? आ मागचा पुढचा न विचार करता मी ते निर्णय घेतला आणि तुम्ही म्हणताय मी सांभाळून घेत नाही, तसं नाही व. तुम्ही पण मला ओळखलं नाही का?
अगं मी तुला ओळखलं, पण कसं आहे, माणसाच्या मनात जर सारखी एकच म्हणजे गोष्ट खटकत राहिली की आज तिच्या संग ते बोलली, अजून घरात भांडणं होणार, ही वाईट विचार केलं ना तर वाईट वृत्ती घरात जाते.
मग मग ती काल माझ्या मनात आलं की आता ही येऊन अजून ज्योतीला काय सांगते काय सांगते, ती जास्त धुकधुकी होती, ती कवा जाते कवा जाते. ती गेली पण लगेच थांबली नाही किंवा ज्योतीने तिला चहा पाणी तसलं काय केलं नाही. माझं लक्ष होतं ज्योतीकडं, एक शब्दही बोलली नाही, म्हणजे असं मोकळ्या मनानं ती वरच्यावर ती बोलली. पण हायच की ही कुठं मानतंय, किती जर गप्प बस म्हणलं तर उठ उठ बघ काय होतंय बघ काय होतंय, असं सारखं मनातल्या मनात असं वाईट विचार येत जातात.
पण एवढा वाईट विचार येण्याचं कारण काय मला हे सांग.
काय माहित तिचं माझं नातं काय आहे, कसं आहे, का त्या जन्मी आम्ही सख्या बहिणी होतो ही काय माहिती नाही. पण कसं आहे माहिती आहे का, जरा ती माझ्यापासून लांब गेली तर मला वाईट वाटतं, मी तिच्यापासून लांब गेली तर तिला पण वाईट वाटतं. कारण की मी ती जाणवलंय, बघितलंय डोळ्यानं. आमच्या एकीमेकीच्या मनात जी प्रेम आहे, जी माया आहे, ती कशी आहे काय आहे काय माहित नाही. पण हाय बरं का, काय तर कुठं तर गेल्या जन्मीचं काय तर असणार आहे थोडंफार, असं मला वाटतं. हा?
लोकाला ह्या जन्माला ध्यानात राहत नाही, तू गेल्या जन्माची नाती सांगते.
मग तेच असं गेल्या जन्मात आम्ही सख्या बहिणी, त्यामुळे आम्ही दोघी एवढ्या जवळ येतो, लगेच एवढ्या लांब जातो, कारण की त्या सख्या बहिणीतच होतं, सख्या भावंडातच होतं, भांडते ती पण आणि लगेच जवळ पण येते ती, तसंच आहे व. आणि तिचं कसं आहे तुम्हाला माहीत आहे, इसरभुळी आहे, ध्यानात पहिलंच काय राहत नाही, त्यामुळं सारखं ध्यानात आणून द्यावं लागतं, सारखं सांगावं लागतं, सारखं शिकवावं लागतं. त्यातच तेवढं महाग आहे, नाही तर सगळीत आघाडीत पुढं आहे ती, तेवढ्यातच महाग आहे. तुम्ही म्हणता मनात घेतली, मनात घ्यायचं असं तर तिला माझ्या संग तुळजापूरलाच नाही नेलं नसतं, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही सुद्धा मला ओळखलं नाही. काय ही तुमच्यावरच माझ्यावरचा तुमचा विश्वास आहे का?
माझा विश्वास तुझ्यावर लय आहे, पण तू काय करते, सारखा वाईट विचार जास्त करते.
वाईट माणसानं कायम विचार करावा, चांगला करायच्या आधी आधी वाईट विचार करावा आणि मग चांगला करावा. आपण जर चांगला विचार करत बसलो ना, बरोबर आपल्या पुढे वाढून ठेवलेलं असतं या. त्यामुळं हमेशा माणसानं वाईट विचार करत जायचं, त्या वाईट विचारातनं चांगलं कोणचं आहे ते निवडावं माणसानं, कळलं का?
वाईट विचार केल्यानं चांगला मार्ग निघतो हे मी मला माहित आहे. पहिल्यांदा कुठलाही माणूस व्यवसाय करायचा झाला तर अगोदर वाईट विचार करूनच चालू केला तर ते व्यवसायाची सुरुवात चांगली होते.
हा,
पण एवढा बी वाईट विचार नको की सारखं मन आपल्याला खाल्लं पाहिजे, मन आता सारखी रुखरुख राहिली पाहिजे, असं होईल तसं होईल.
तसं काय नसतंय, तसं काय नसतंय, टेन्शन घेऊ नका, काय होत नाही जोपर्यंत मी आहे. तुम्हाला किती वेळा सांगायचं,
आ तू टेन्शन दुसऱ्याला देते ना, अजून वरनं मलाच म्हणते टेन्शन घेऊन आम्ही आहे. हा जोरणी लागती तू, आणि तुझ्यामुळं मला तू जोरणी लावते आणि वरनं मलाच म्हणते टेन्शन घेऊन आम्ही आहे.
असू द्या,
असली कसली ग तुझी पद्धत? हा
तशी सवयच आहे मला, काय करू सांगा की. एका घर असते का?
मग ही सवय तू सोड, तुझ्यामुळं मला बी जोरायची बारी येते आणि माझ्या चेहऱ्यावर जी परत हावभाव होते हे बघून लेकरं देखील जोरते. म्हणजे तू एका संघ किती माणसाला तारंगण्या लावते आहे का तुला?